मंडळी नमस्कार. जसे की तुम्हाला माहिती आहे की आळंदीला सध्या भरपूर प्रमाणात गर्दी आहे आणि या गर्दीमध्ये इंद्रायणीच्या पाण्याचा वेगसुद्धा फार वाढलेला आहे आणि याच वाढलेल्या वेगामध्ये मित्रांनो एक वारकरी वाहून गेलेला आहे. काय आहे बातमी पूर्ण आत्ता पाहूया आपण. मंडळी, झालं असं की काल प्रस्थानाच्या वेळेस भरपूर गर्दी जमली होती, मात्र त्या गर्दीसोबत पाऊसही भरपूर प्रमाणात काल होता आणि त्याच्यामुळे जे आहे ते पोलिसांनी किंवा तिथल्या रेस्क्यू टीमने सांगितलं होतं की कोणीही नदीमध्ये किंवा इंद्रायणी मातेमध्ये आंघोळ करण्यासाठी आग्रह करू नये आणि याच आग्रहाला मान्य करून सर्व वारकऱ्यांनीही ऐकलं सुद्धा होतं. मात्र मंडळी, काल जेव्हा पाऊस थोडासा कमी झाला त्यावेळेस जे आहे ते नदीच्या किनारे दोरी बांधून जे आहे ते काही वारकऱ्यांना आंघोळी करण्यास परवानगी दिली गेली आणि अशाच वेळेस एक तुकाराम नावाचे पुण्याचे वारकरी जे आहेत ते त्या दोरीच्या सुद्धा पुढे जाऊन आंघोळ करण्याच्या प्रयत्नामध्ये गेले. त्याचा परिणाम असा झाला की पाण्याचा वेग असल्यामुळे ते वारकरी तिथून लगेच वाहून गेले. मात्र मंडळी, तिथं जी रेस्क्यू टीम आहे ती तैनात आहे, लाईफ बोट ज्या आहेत त्या तैनात आहेत. त्यांनी हे दृश्य पाहिलं आणि जोपर्यंत लाईफ बोट चालू होऊन त्यांच्यापर्यंत येते आहे तोपर्यंत तो वारकरी पाण्याच्या वेगाने फार पुढे सरकला होता आणि जवळजवळ दोन पुलांच्या खालून तो पलीकडे गेला होता. त्याच्यापैकी एक पूल हा छोटा आहे आणि पाणी पुलाला खेटून चलत असल्यामुळे लाईफ बोट तिथून पलीकडे नेणं हे शक्य नव्हतं. त्याच्यामुळे इकडून उचलून लाईफ बोट पलीकडच्या कडाला ठेवेपर्यंत तो वारकरी पुढच्या पुलापासून सुद्धा खाली लांब वाहत गेलेला होता. असं करून मित्रांनो तो वारकरी जवळजवळ साडेतीन किलोमीटर वाहत गेला. तेव्हा लाईफ बोटची स्पीड वाढवून जे आहे ते त्याच्यापर्यंत पोहोचण्यात आलं आणि त्याला घेईपर्यंत आणि त्या बोटेमध्ये बसवेपर्यंत, त्याला हुडकेपर्यंत तो वारकरी जवळजवळ साडेतीन किलोमीटर नाही तर त्याच्यानंतर सुद्धा दीड किलोमीटर म्हणजे पाच किलोमीटर वाहत गेला होता. मात्र पाच किलोमीटर नंतर एका गावामध्ये त्याला रेस्क्यू करण्यात आलं आणि तिथून ताबडतोब जे आहे ते त्यांना हॉस्पिटलमध्ये सुद्धा नेण्यात आला आणि आता पुण्याचे तुकाराम नावाचे वारकरी हे सुखरूप आहेत. त्यांना छोट्याशा जखमा झालेल्या आहेत, मात्र तेवढं आता इंद्रायणीच्या पाण्यात बुडल्यामुळे त्यांना होणारच होतं, मात्र त्यांचा जीव वाचलेला आहे. बाकी चॅनलला सबस्क्राईब करा. वारीच्या अशाच न्यूज तुमच्यापर्यंत वारंवार पोहोचत राहतील. नमस्कार.